चारी बाजूनी कडातूट होतं.
हां, तटबंदीत.
तटबंदी हे होतं, खंदक होतं.
खंदक चारी बाजूने खंदक आणि मध्ये चार बाजूला चार बुरुज.
चारी बाजूनी खंदक, चार बुरुज. ही दिंड होती अशी, एक 60-70 फुटावर दिंड होती.
हां हां हां, दरवाजा म्हणजे
दिंड म्हणजे गोल दिंड होती, पुन्हा दिंडी वाट होती ती.
बरं बरं बरं. हां
पलीकडं तिथे एक दरवाजा होता, ते आता घर आहे ते.
हां
तिथे एक दरवाजा होता आणि त्याच्या पलीकडे एक मुख्य दरवाजा होता.
बरं बरं बरं. तेवढा अवशेष होते शिल्लक.
हां, हो, आम्ही राहिलो इथं ना.
तुम्हाला आठवते तसं?
मी 11वी होस्तोवर, म्हणजे आम्ही कमीत कमी 20-25 वर्षाचं होस्तोवर आम्ही होतो वर.
तुमचंच आहे का? हां. होय, किल्ल्यामध्ये म्हणजे तुमच्या भावकीतलाच आहे म्हणजे किल्ला?
हो, भुईकोट किल्ला
किल्लाच आहे ना भुईकोट किल्ला? बरोबर. आता पण अवशेष बऱ्यापैकी पडलेले आहेत, आता जास्त काही पाहायला भेटत नाही.
पडलंय सगळं.
आणि हे मंदिर कशाचं आहे हे?
म्हणजे हे काय आहे म्हणून.
हां हां. समोरच्या बाजूस एक बुरुज पाहायला भेटत आहे, परंतु त्या ठिकाणी जाण्यासाठी मार्ग बिलकुल नाही. चला, जेवढं शक्य आहे तेवढं आपण पाहिलं आहे. किल्ल्याच्या बऱ्याच अवशेषांमध्ये आपणाला जाता येत नाही. हा असा मार्ग आहे, एवढाच फक्त पाहू शकतो किल्ला आपण. गावच्या भुईकोट किल्ल्यामध्ये असं पाहायला भेटत आहे. या ठिकाणी नागदेवता असावी, देवीचं ठाण आहे. बघू आपण आज जाऊ आता. आता आपण या बुरुजाच्या वरच्या बाजूस आलो आहे, परंतु कुठेही आपणाला जायला चान्स नाही, झाडे अडचण असल्यामुळे पाहू शकतोय.
महाराष्ट्राला गडकिल्ल्यांचा वारसा इतक्या मोठ्या प्रमाणात लाभला आहे की गडकोटांची नोंद सरकारी दप्तरामध्ये किंवा दुर्गप्रेमींच्या यादीतही दिसत नाही. असाच एक आज अपरिचित असणारा गड आपण आज पाहण्यासाठी आलो आहे, जो आहे कवठेमहाकाल या तालुक्यामध्ये. पश्चिमेचा बुरुज एवढंच आपण काय ते पाहू शकतो, बाकी आपण जास्त काही नाही पाहू शकत.
त्याच्याच दक्षिणेला
गाव आहे सती समाधीचं स्थळ, बरोबर. आणि ही एक ग्रामपंचायत कार्यालय मळणगाव.
पाहू शकतो लिहिलेला आहे भुईकोट माळ्याचा बाजार.
आता आपण किल्ला पाहिला आहे व मुख्य चौकात आपण आलो आहे. समोर पाहत आहे आपण बस स्थानक मळणगाव असं लिहिण्यात आले आहे व याच्यासमोर आपणाला अशी एक सुंदर आणि अप्रतिम असणारी समाधी पाहायला भेटत आहे. याच्या पाठीमागील बाजूस एक समाधी आहे, तीही आपण पाहू. हे पाहू शकतो या ठिकाणी अशा दोन समाध्या आहेत. मळणगावच्या आपण आता बस स्टॉपवर उभा आहे. हे पाहू शकतो मळणगावचा पूर्ण एरिया असा आपणाला पाहायला भेटत आहे. भुईकोट किल्ला आहे. या ठिकाणी अशा दोन, ही एक आणि पाठीमागे एक, दोन समाधी आहेत. सती समाधीसुद्धा आहे, तीही पाहिली आहे आपण. तर सर्व पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. मळणगावमध्ये आपण समोर पाहू शकतो राजे उमाजी नाईक तरुण मित्र मंडळ मळणगाव असा बोर्ड लिहिला आहे. ही वस्ती आहे, असा रोड. मळणगावमध्ये मेन हायवेला आपणाला हे असे पझल्स पाहायला भेटत आहेत. एक न सुटणारी कोडीची आहेत ही. हे पहा, असं प्रत्येकाच्या ठिकाणी जाऊन केलं आहे. हे पहा.
इथं आत गेलं ना तर फक्त बाहेर निघायचं रोड आहे. हे बघा, समजा आपण इथून आत आलो ना, हे आलो का? आपल्याला फिरून परत बाहेर निघायचं.
काही भुईकोट इतिहास जमा झालेत. स्थानिकांची या वास्तुप्रती असलेली उदासीनता देखील या गडकिल्ल्यांना ऱ्हासाला कारणीभूत आहे. आम्ही या भुईकोट किल्ल्याला भेट देण्याच्या अगोदर एक दिवस या गडाचा बुरुज पाडण्यात आला आहे असे आम्हाला सांगण्यात आले. या किल्ल्याला भेट देण्यासाठी आपणाला सांगली जिल्ह्यातील कवठेमहाकाल या तालुक्याच्या गावाला जावे लागते. 12 किलोमीटर लांब तासगाव रोडला बोरगाव या गावापासून 3 किलोमीटर आत मळणगाव आहे. गावामध्ये गेल्यानंतर आपणाला चौकशी केली असता गडापर्यंत सहज जाता येते, परंतु गडाचे आपणाला फारच कमी अवशेष पाहायला भेटतात व झाडी खूप असल्यामुळे आतसुद्धा जाणे मुश्किल आहे. तसेच आजूबाजूला चारी बाजूने घरे झाले आहेत, त्यामुळे गडावर जाणे खूप मुश्किल आहे. अशा या गडाचा ऱ्हास होण्याच्या अगोदर आपण एकदा तरी निश्चितच भेट द्या, हीच एक विनंती. हा बोरगाववरून आलेला तासगावला जाणारा मेन हायवे आहे व बोरगाव गावामध्ये आपणाला एक शिलालेख पाहायला भेटतो, तोही आपण पाहू. खंडोबा लेणी पाहून आल्यानंतर बोरगावमध्ये आपणाला एक असा कन्नड भाषेतील शिलालेख पाहायला भेटत आहे. मळणगाव सांगली मिरज अंतर हे 32 किलोमीटर आहे व कवठेमहाकाळ या गावापासून 12 किलोमीटर आहे. मळणगावात हा भुईकोट किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे, त्यामुळे आपण गावात आल्यानंतर भुईकोट किल्ल्यापाशी जायचं आहे अशी चौकशी केली असता सहज आपणाला गडापर्यंत आणून सोडतात. एका लहान उंचवट्यावर बांधलेल्या या भुईकोट किल्ल्याच्या काही भिंती व 2 बुरुज थोड्याफार प्रमाणात आपणाला पाहायला भेटतात. इतर मात्र बांधकाम झाले आहे नवीन, त्यामुळे पूर्ण नष्ट झाले. किल्ल्याचा शिल्लक बांधकामाचा भाग पाहता याची उंची 20 फूट व तटबंदी ओबडधोबड दगडांनी बांधलेली असून बांधकामात चिकणमातीचा वापर केला आहे. किल्ल्याच्या आतील भागात मोठ्या प्रमाणात काटेरी झाडे आहेत, त्यामुळे आतील भागात आपणाला बिलकुल फिरता येत नाही. एक आपणाला एक तांदळा स्वरूपात घुमटी पाहायला भेटत आहे, तीही आपण दाखवली आहे. किल्ल्यामध्ये आपणाला कोणत्याही प्रकारची पाण्याची सोय पाहायला भेटत नाही. मळणगावच्या भुईकोट किल्ल्याचे मालक यांचे काही वंशज या किल्ल्याच्या आजूबाजूला त्यांची घरे आहेत. संपूर्ण किल्ला पाहण्यासाठी अर्धा तासाची वेळ पाहायला पुरेशी होते व जवळच सतीची एक समाधी आहे. तसेच गावात आल्यानंतर आपणाला समाधीस्थळ पाहायला भेटत आहे, तेही खूप सुंदर आहे. जरूर व या परिसराची पूर्ण पाहणी करावी. या भुईकोट किल्ल्याचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे व येणाऱ्या काळामध्ये या भुईकोट किल्ल्याचे काही अवशेष राहतील असे आपणाला वाटत नाही. त्यामुळे आपण या भुईकोट किल्ल्याला लवकरात लवकर भेट द्यावी ही एक विनंती. धन्यवाद. व याच्याच जवळ आपणाला दंडोबा देवस्थान आहे, तेही खूप सुंदर व निसर्गाच्या सानिध्यात आहे. त्यामुळे दंडोबा तसेच girilingdevasthan जुना पन्हाळा ही या आजूबाजूची पर्यटन स्थळे आहेत. तसेच जुना पन्हाळा हा गिरिदुर्गसुद्धा जवळच एक 20-25 किलोमीटर अंतरावर आहे, तोही पाहावा. तसेच आपणाला जत, डफळापूर, उमराणी याही ठिकाणी भुईकोट किल्ले आहेत. तसेच koldurg, banurgad, खानापूरचा भुईकोट असे आपणाला या भागात खूप काही पाहता येते. त्यामुळे या सर्वाची पाहणी आपण करावी हे एक विनंती. तसेच उमराणी हे गाव आपणाला कशासाठी प्रसिद्ध आहे हे माहिती आहे. मराठ्यांचे सरसेनापती प्रतापराव गुजर यांनी या ठिकाणी जो पराक्रम गाजवला होता त्या पराक्रमाचे साक्षीदार असे उमराणी गाव आहे.